पाणी मागायला आलेल्या, उसाला भाव मागायला आलेल्या शेतकऱ्यांवर त्यांनी गोळ्या घातल्या. सदाभाऊ खोत. उसाला भाव मागायला आलेल्या, मावळमध्ये पाणी मागायला आलेल्या शेतकऱ्यांना त्यांनी गोळ्या घातल्या. त्यांच्या भूलथापांना आता बळी पडू नका असे आवाहन सदाभाऊ खोत यांनी केले आहे. कोल्हापूरमध्ये झालेल्या महायुतीच्या पहिल्या जाहीर सभेत ते बोलत होते. यावेळी त्यांनी काँग्रेस राष्ट्रवादीसह त्यांच्या गटात सामील झालेल्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या राजू शेट्टी यांच्यावर देखील तोंडसुख घेतले. पहा काय म्हणाले आहेत सदाभाऊ खोत.
ज्यांनी शेतकऱ्यांना गोळ्या घातल्या, मावळमध्ये पाणी मागायला शेतकऱ्याला गोळ्या घातल्या, ऊसाचा भाव मागायला आला त्या शेतकऱ्याला गोळ्या घातल्या. अरे ज्यांचे हात रक्तानं माखलेले त्यांच्या हातात हात घालून तुम्ही जर परिवर्तनाची भाषा बोलत असाल तर हा कोल्हापूर जिल्हा आहे, इथला प्रत्येक युवक हा लाल मातीमधला पैलवान आहे. अरे कधी ढाक मारायची आणि ठाकव घ्यायचं ते इथल्या युवकाला समजतं. तुम्हाला ठाकव घेतल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही.
याबाबत आपल्याला काय वाटते व्यक्त व्हा खालील कमेंट बॉक्समध्ये. बातमी आवडली असल्यास लाईक आणि शेअर जरूर करा. आमच्या अशाच महत्त्वाच्या बातम्या पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब बटन दाबा, शेजारील बेल बटन दाबायला विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला आमचे व्हिडिओ नोटिफिकेशन त्वरित मिळतील.